कृष्णानदी काठी शेतामध्ये साठणाऱ्या सांडपाण्याचा योगेंद्र थोरात यांनी लावला प्रश्न मार्गी. शेतकरी वर्गाकडून समाधान व्यक्त. अनेक वर्षांचा प्रश्न मार्गी. कृष्णाघाट या ठिकाणी सांडपाण्याचा निचरा होत नव्हता, त्यामुळे सर्व सांडपाणी हे नागरिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसून पिकांची नासधूस होत होती. त्यामुळे शेतकरी वर्गाला त्यांची शेती करण्यासाठी खूप परिश्रम घ्यावे लागत होते. तसेच शेती पाण्याखाली असल्यानं शेतकरी हवालदिल झाला होता. हे सांडपाणी निचरा होण्यासाठी कोणतीही उपाययोजना यापूर्वी कधीही झाली नाही. याआधी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी कृष्णाघाट परिसरातील सर्व कामं मार्गी लावली आहेत, पण शेतकरी वर्गातून अनेकदा सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी योगेंद्र थोरात यांच्याकडे वारंवार मागणी केली जात होती. पण नगरसेवक कार्यकाळ संपून दीड वर्ष झाला असून देखील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी नामदार सुरेश खाडे यांच्या माध्यमातून तीस लाखाच्या फंडातून पाईपलाईनचे काम करून सांडपाणी निचरा होण्यासाठी प्रगतशील असं काम केलंय. या पाईपलाईनमुळे शेतामध्ये साठणारे सर्व सांडपाणी हे निचरा होण्यास मदत होऊन जी शेतजमीन शेतकरी बांधवांना वापरता येत नव्हती ती शेतजमीन आता पुन्हा शेतकरी बांधवांना वापरता येणार असल्यानं शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. कित्येक वर्षाचा प्रश्न मार्गी लागल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होऊन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे आभार व्यक्त केले आहेत.
वीस कृष्णा घाट वरील कामं पहिल्या दोन वर्षातच बऱ्यापैकी संपली होती, पण कायमचा एक आमचा प्रश्न उर्वरितच राहिला होता की घाटावरील जी सांडपाणी आहे प्लॉटमधील, त्या सांडपाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन वेस्टेज वॉटर जाऊन शेतकऱ्यांची कित्येक आपण बघू शकताय की शेतं खराब झाली होती. जवळपास हा पन्नास ते साठ एकराचा एरिया कायम हा खराब पट्ट्याचाच येतो, इथं काही उगवतच नव्हतं. हे शेतकरी मला कायम सांगायचे, आमचं नगरसेवकपद संपून आज दीड वर्ष होत आलंय, माननीय नामदार खाडेसाहेब यांच्या माध्यमातून आता कामं सुरू आहेत. अशा वेळी मी खाडेसाहेबांना मागासवर्गीय फंडातून पाच टक्क्यामधून या कामाची मागणी केली आणि खाडेसाहेबांनी हे पैसे आम्हाला उपलब्ध करून दिले आणि आज एक खूप चांगलं काम होतंय. हे पन्नास साठ एकर शेती जी खराब झाली ती लोकांची, आपण बघू शकताय की त्याच्या पलीकडे ऊस येतोय, अलीकडे हे सारखं पाणी असल्यामुळं सांडपाणी वेग वेगळ्या प्रकारचं आहे, कपडे धुतल्यालं, ड्रेनेज टाईप हे सगळंच, त्यामुळे इथं शेतीच येत नव्हती. तर ही पन्नास साठ एकर जमीन परत एकदा लोक तिथं चांगलं शेती करतील, पिकवतील आणि त्यांना त्यांचा फायदा होईल. अशा या कामानं जवळपास घाटावरचं सगळंच या शेवटचं काम म्हणलं तरी हरकत नाही. मेन रोड होता ते दुसऱ्यांनी धरला होता, अजून झाला नाही. मात्र खाडेसाहेबांच्या माध्यमातून पर्यटनमधनं तो परत एकदा पकडण्यात आलेला आहे, लवकरच तो पण पूर्ण होईल.